हॅलो फ्रेंड्स, Pornimas Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण उपवासाचे साबुदाणा बटाटा पळी पापड पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे दोन वाट्या, तो रात्री भिजत घातलेला होता. तर आता तो व्यवस्थितरित्या भिजलेला आहे. इथे एक कढई तापायला ठेवली होती, त्यामध्ये आठ वाट्या पाणी घालणार आहे. याच वाटीने मी काल साबुदाणा घेतला होता दोन वाट्या, तर त्याच वाटीमध्ये आता आपण आठ वाट्या पाणी घेणार आहोत कढईमध्ये. हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे पाण्याचं, दोन वाट्या साबुदाण्यासाठी. तर या प्रकारे मी आठ वाट्या पाणी घेणार आहे. यामुळे मेजरमेंट तुमचं अगदी परफेक्ट येणार आहे, अजिबात चुकणार नाही पापड. तर या प्रकारे आता यामध्ये दोन चमचे मीठ ॲड करणार आहे आणि बॉईल करायला ठेवून देणार आहे पाणी. आता इथे दोन बटाटे घेतलेले आहे, त्याचे साल काढून घेणार आहे या प्रकारे आणि त्याचा किस पाडून घेणार आहे, उभा लांबसर असा किस पाडून घेणार आहे. आणि लगेचच हे आपल्याला आता पाण्यात घालून घ्यायचं आहे, म्हणजे किस आपला काळा पडणार नाही. या प्रकारे किस पाडून मी पाण्यामध्ये दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे, यामध्ये आपण दोन वाट्या साबुदाणा जो भिजवलेला होता तो ॲड करणार आहे आणि व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे आणि ताट ठेवून दहा मिनिटे शिजवून घेणार आहे. या प्रकारे मिक्स करून दहा मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर बघू शकता साबुदाणा थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे. त्यानंतर या स्टेजला आपल्याला किस घालायचा आहे बटाट्याचा. जे आपण दोन बटाटे किसून घेतले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला दहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर बटाट्याचा किससुद्धा आपला शिजलेला आहे आणि साबुदाणासुद्धा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता यामध्ये मी एक चमचा लाल मिरचीचा पावडर ॲड केलेली आहे. ह्या दोन मी बेडगी मिरची घेतले होते, ते मिक्सरला बारीक करून त्याची पूड तयार केली होती जाडसर, ती आता यामध्ये ॲड केली आहे. तुम्ही एक चमचा जिरेसुद्धा ॲड करू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे. आता आपलं हे मिश्रण तयार आहे, ते मी एका ताटावर घेऊन चेक करणार आहे. बघू शकता पापड आपला परफेक्ट बनलेला आहे. तर मिश्रण आपलं आता पापड बनवण्यासाठी तयार आहे या प्रकारे.
आता मी इथं कागद घातलेला आहे, त्याच्यावर आता पापड घालून घेणार आहे. ज्या आकारामध्ये आपल्याला पाहिजे, लहान मोठा, त्या प्रकारे आपण ते घालू शकतो. बघू शकता खूपच व्यवस्थितरित्या हे पापड होत आहेत. अशा प्रकारे मी सर्व पापड तयार करून घेणार आहे. या प्रकारे मी सर्व घातलेले आहेत. आता हे उन्हात आपल्याला दिवसभर वाळवायचे आहेत. खूपच सुंदर असे हे पापड तयार होतात, अजिबात सुकत नाही. आता संध्याकाळी बघू शकता मी सर्व पापड पलटी केलेले आहेत. पलटी करताना सुद्धा एकही पापड तुटलेला नाही किंवा चीरसुद्धा पडलेली नाहीये. हे आता आपल्याला दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे अशा प्रकारे तयार होतात. बघू शकता ट्रान्सपरंट असे पापड आपले तयार झालेले आहेत.
आता इथे मी तेल तापायला ठेवलं होतं, यामध्ये मी पापड तळून दाखवणार आहे. बघू शकता व्यवस्थितरित्या तो फुललेला आहे, म्हणजे पापड आपले परफेक्ट असे तयार झालेले आहेत. दुसरा सुद्धा मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. अगदी योग्य आणि अचूक प्रमाण आहे हे पापडाचं. तुम्ही सुद्धा ट्राय करा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. आणि कुरकुरीत आणि मस्त असे पापड हे तयार झालेले आहेत. आवाज तुम्ही ऐकू शकता याचा, कुरकुरीत असा पापड आपला खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.